नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील जनतेनं हा व्हिडिओ ऐका, ताबडतोब शेअर करायचा. आर टी ओवाले लाच खातात का? खातात, हे सगळ्यांना माहिती आहे. हे मॅटर आता जुनं झालेलं आहे. पण आर टी ओवाल्यांना मीटर पासिंगचे अधिकार आहेत का? बिलकुल नाहीत, बिलकुल नाहीत त्यांना अधिकार. महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रत्येकानं न्यायालयात जायचं आहे. आर टी ओवाल्यांना कोंडीत आता पकडलेलं आहे आणि ह्यातनंच आहे, त्यांना मीटरचा कुठलाही अधिकार नाही पासिंग करायचा. हे अधिकार मेट्रोलॉजी विभागाचे आहेत, म्हणजे तोलाई खातं जे वजन काटा करतात त्यांचे अधिकार आहेत आणि ह्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. हे लाचखोर अधिकारी आहेत, त्याच्यामुळं अतिक्रमण केलेलं आहे आणि दुसऱ्या विभागाचं काम जबरदस्तीने ह्या आर टी ओवाल्यांनी काढून घेतलेलं आहे. त्यांना कुठलाही मीटर पास करायचा अधिकार नाही, मीटरला हात लावायचा सुद्धा अधिकार नाही. आणि त्याने मग कारण दिलं आणि एक ठराव घेतला की आम्ही आम्हाला हे काम अडचणीचं होतंय म्हणून ते मेट्रोलॉजी विभागाकडून काढून घेतलंय. ज्यांचा अधिकार आहे त्यांनाच हे काम मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी स्वतंत्र विभाग आहे, यंत्रणा आहे. मग या मीटरनं गाड्या चालत नाही, हे पैसे खातात पासिंग करून आणि मीटरला हाऊस हात सुद्धा लावू शकत नाहीत, कारण त्यांना अधिकारच नाहीत. त्याच्यासाठी मी सामाजिक कार्यकर्त्यांना एक आवाहन करतो, तात्काळ न्यायालयात जावा, त्यांच्या भाड्याला रोखच द्यायचा आहे आणि हे भाडं किलोमीटरनंच झालं पाहिजे. हे भाडं सुद्धा बेकायदेशीर आहे, कुणीतरी जावा. नमस्कार, मी शामराव मोकाशी हात जोडून महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो, तात्काळ न्यायालयात जावा आणि हाच मुद्दा मांडायचा. हे अधिकार मीटर तपासणीचे अधिकार मेट्रोलॉजी विभागाचे आहेत आणि हे अधिकार तोलाई खातं, त्यालाच आपण तोलाई खातं म्हणतो, त्यालाच म्हणतो वजन काटं जे हे करतात त्या विभागाचं आहे. तो विभाग एवढा सक्षम आहे, ह्या लोकांनी अडगळीला काढलेला आहे आणि आर टी ओवाल्यांना लाच खाण्यासाठी ह्यांनी त्यांचं काम आपल्याकडे घेतलेलं आहे. ते म्हणतात आम्हाला गैरसोय आहे. अधिकार आहेत की नाही हे आपणाला सिद्ध करायचं आहे. ह्यांना अधिकारच नाहीत हा, म्हणून त्या मीटरने बी रिक्षा चालत नाहीत, हे काय हात लावू शकत नाही, हे लाचखोर अधिकारी आहे. आणि ह्या मीटर पासिंग करताना पाचशे पाचशे रुपये बी खातात गुंडा ठेवून, त्याच्यामुळे काय नाही. मी सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो हात जोडून, त्यांचा फैसलाच करायचा आहे. न्यायालयात लवकर कुणीतरी जावा. मी गरीब गरीब माणूस आहे, मी संघर्षासाठी लढत असतो म्हणून हे न्याय मिळ मिळत असतो कुठेतरी गोरगरिबांना. पण जावा कुणीतरी एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून जावा आणि अधिकार ह्यांना आहेत का एवढंच करा. हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा आणि आरटीओना कोंडीत पकडले तोपर्यंत लवकर पकडा. ह्यांना अधिकाराला हात सुद्धा नाही, भाडं सुद्धा हा लोच्याचं भाडं आहे, लोच्याचं आत्ता वाढलेलं मीटर न भाडं मीटरनच व्यवसाय करायचा असतो. आणि आम्ही तर सरकारच्या मागे लागलेलो आहे. दीड किलोमीटरचा टप्पा काढा आणि एक किलोमीटरचा टप्पा करा आणि मगच मीटर कॅलिब्रेशन करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा. कुणीतरी कोर्टात जावा, जावा लवकर जावा, नाही तर लपडं बाहेर काढा.